बदलापूर शहरात आरोग्य व्यवस्था चिंताजनक असून शहरातील एकमेव रुग्णालय सरकारी ग्रामीण रुग्णालय अत्यंत दयनीय अवस्थेत आहे. फक्त कागदोपत्री त्याचा दर्जा वाढवला जात आहे, पण त्या रुग्णालयात रुग्णवाहिकेला डिझेल भरायला पैसे नसतात. त्यामुळे इतर सुविधा तर दूरच. पालिकेचे दुबे रुग्णालयात तर कर्मचारी टेबलावर दारू पित असल्याचा व्हिडिओ आपले बदलापूरने उघडकीस आणला. तेथे अनेक रुग्णवाहिका आहेत, पण चालक नसल्याचे समोर आले होते. त्याचा फायदा उचलून शहरात नाक्या नाक्यावर खाजगी रुग्णालये उभारली जात आहेत. काही रुग्णालयात स्थानिक राजकीय नेते भागीदार असल्याचं बोललं जात आहे. सह्याद्री रुग्णालयात प्रवीण समजीसकर हा युवक एका दुचाकी अपघातात जखमी होऊन ॲडमिट झाला, पण त्याच्यावर किरकोळ शस्त्रक्रिया करण्यासाठी तो ऑपरेशन थिएटरमध्ये चालत गेला, पण काही मिनिटात त्याचे प्रेत बाहेर आले असे त्याच्या नातेवाईकांनी सांगितले. ऑपरेशन दरम्यान हलगर्जीपणा झाला असं नातेवाईकांनी आरोप केले. त्यानंतर मनसेच्या संगीता चेंदवणकर यांनी या प्रकरणी आवाज उठवला आणि जिल्हा आरोग्य विभागाकडे पाठपुरावा केला. त्यानुसार आता बदलापूर शहरातील खाजगी रुग्णालयांची तपासणी करण्यात येत असल्याचं सांगितलं जात आहे. वादग्रस्त सह्याद्री रुग्णालय कायमचे बंद करण्यात यावे अशी मागणी मृत प्रवीण समजिसकर यांच्या नातेवाईकांनी केली आहे. या प्रकरणात मनसे वगळता शहरातील एकाही मोठ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. त्यामुळे शहरातील नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शासनाच्या आरोग्य विभागाने दिलेल्या सूचनांचे सह्याद्री रुग्णालय पालन करत नसल्याने यामागे कोणती राजकीय शक्ती आहे याबाबत शहरात चर्चा सुरू आहे. तुमच्या भागातील खाजगी रुग्णालयाचे नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
माझ्या भावाचा नॉर्मली ऍक्सिडेंट झाला. तो ऍक्सिडेंटच्या ठिकाणावरून घरी आपण स्वतःहून आला, त्याला दुसरं कोणी नाही आणलं, बाईक घेऊन तो स्वतःहून आला घरी. त्याच्यानंतर त्याला थोडंफार असं वाटलं की मला काही आठवत नाहीये, म्हणून त्याला डॉक्टरकडे तो स्वतःहून गेला. डॉक्टरकडे, ज्वेलच्या इथे गेला डॉक्टरांकडे, त्यांनी त्यांनी स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन गेले आणि त्याला ऍडमिट करून घेतलं. ऍडमिट करायची गरज नव्हती, त्यांनी त्याला आयसीयू मध्ये ठेवलं. 48 आवर्स आयसीयू मध्ये ठेवून दिलं त्यांना. मी भांडले त्यांच्याबरोबर. मंगळवारी सकाळपासून माझं त्यांच्याबरोबर भांडणच चाललेलं की तुम्ही त्याला आयसीयू मध्ये का ठेवता, बाहेर आम्हाला सेपरेट रूम द्या, तरी त्यांनी काय आमचं ऐकलेलं नाही. आणि त्याच्यानंतर ऍडमिट म्हणजे प्रोसेस तर त्यांची काहीच नव्हती. नॉर्मली त्यांच्या अँटीबायोटिक आणि हे फक्त इन्सुलिन काय दिला आणि तेवढंच. त्याच्यानंतर त्यांचं काहीच नव्हतं. रिपोर्ट सगळे नॉर्मल, टोटली रिपोर्ट त्याचे नॉर्मल आले. फक्त फेसिंगचा रिपोर्ट केला, त्याच्यामध्ये थोडंसं क्रॅक दाखवलं, त्याच्यासाठी म्हणून आम्ही सर्जरी करायची ठरवलेली. पण म्हटलं त्यांना मी विचारलं, मनीष डॉक्टरांना विचारलं मी त्यांना की बाबा सर्जरी करायची आहे.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये?
सह्याद्री हॉस्पिटल, सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्यांनी ऍडमिट करून घेतलेलं.
त्यांना विचारलं डॉक्टरांना की बाबा याची आम्हाला सर्जरी करायची नाहीये. मी एवढं पण सांगितलं त्यांना की मला फक्त तुम्ही गोळ्या आणि याच्यामध्ये कव्हर होईल की नाही, तर ते बोलले की नाही, आम्ही ते ह्याच्या फेसवाले डॉक्टर आले की त्यांच्याशी बोलून घेऊ सर्जनशी आणि ते जे सांगतील ते आम्ही पूर्ण करू. आणि त्याच्यानंतर त्यांना अप्रुव्हल I think बुधवारी आलं. बुधवारी त्यांनी दुपारनंतर काहीतरी टाकलं आणि त्याच्यानंतर ते त्यांना संध्याकाळी त्यांना अप्रुव्हल भेटलं इन्शुरन्सचं. आणि आज सकाळी त्यांनी हा प्रकार करून ठेवला. आणि ह्याला निव्वळ मी जबाबदार हॉस्पिटल आणि त्यांचे डॉक्टर ह्यांनाच पकडते आणि मला त्या न्याय भेटलाच पाहिजे.
काय न्यायाची मागणी आहे तुमची?
हॉस्पिटल बंद झालं पाहिजे की हा प्रकार जेणेकरून दुसऱ्या व्यक्तीचा बद्दल झालाच नाही पाहिजे.
आणि दुसरा न्याय म्हणजे की आता त्यांची एक मुलगी आहे.
आणि मला न्याय असा हवा आहे की माझ्या कुटुंबाचा एकुलता एक माझा आधारस्तंभ होता, माझ्या आई वडिलांचा, त्याची 1.25 महिन्याची लहान मुलगी आहे, एक छोटी दुसरी मुलगी आहे, त्याला 2 मुली आहेत. आता हे कसं सांभाळणार? आणि ह्यासाठी मला त्यांचा न्याय हवा आहे. तुम्ही मला मॅडम ना ते हॉस्पिटल पूर्ण बंद करायचं आणि त्या डॉक्टरला संपवायचे. मला तो डॉक्टरच नको, माझ्या नजरेसमोर परत दिसला नाही पाहिजे डॉक्टर तो.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.